मित्रांनो सप्रेम नमस्कार सन्मान स्पोर्टिंग मध्ये आपल्या मनापासून स्वागत नाशिक लोकसभा मतदार संघाची निवडणूक झाली सन्मान टीमने या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय कर्तव्य म्हणून या राष्ट्रीय उपक्रमामध्ये पुढाकार घेतला जो कोणी मतदार मतदान करेल त्याचे छायाचित्र आम्ही सन्मान न्यूज पोर्टिंगच्या माध्यमातून प्रसिद्ध करत आहोत एक दोन तीन अशा दोन ते तीन भागामध्ये ही छायाचित्र प्रसिद्ध केली जाणार आहेत मतदारांनी घराबाहेर पडावं मतदान करावं हा उद्देश त्यामागे आहे आणि हा उद्देश सफल झाला आहे असंख्य मतदारांनी सन्मान न्यूजकडे छायाचित्र पाठवले आहेत आपल्यास ते टप्प्याटप्प्याने पाहायला मिळतील <स्थाथ> सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घोगे विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे सन्मान स्पोर्टिंग सातपूर नाशिक धन्यवाद